नांदणी तालुका शिराळा येथील श्री वृषभाचल अतिशय क्षेत्रावर पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव व महामस्तकाभिषेक सोहळा दिनांक 1 ते 9 जानेवारी 2025 दरम्यान आयोजित केला. ही पूजा फक्त नांदणीपुरती मर्यादित नसून मठाच्या अधिपत्याखालील संपूर्ण 743 गावाची पूजा आहे. आपलीच पूजा मानून या पूजा महोत्सवासाठी श्रावक श्रावकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन परमपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य यांनी केलं. दक्षिण भारत जैन सभेच्या जैन बोर्डिंगमधील स्वर्गीय लक्ष्मीबाई पाटील सभागृहामध्ये आयोजित दक्षिण भारत जैन सभा कार्यस्तार व नांदणी पंचकल्याण पूजा निमंत्रण सभेत ते बोलत होते. नांदणी येथे नूतन 21 फूट उंच मुनी सुव्रतनाथ तीर्थंकरांची पद्मासन मूर्ती, बाजूला दक्षिणात्य शिल्पकलेतील पांढऱ्या पाषाणातील जीर्ण मंदिर, प्रथम शासन देवी चक्रेश्वर मंदिर उभारला असून यामध्ये आदिनाथांची मूर्ती प्रतिष्ठापित होणार आहे. आदिनाथ तीर्थंकर बृहण मूर्तीचा महामस्तकाभिषेक सोहळा संपन्न होणार आहे. दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन श्री रावसाहेब जैन पाटील यांनी दक्षिण भारत जैन सभेची स्थापना, उद्देश आणि अलीकडील कार्याचा आढावा घेऊन सभेने संस्कार, शिक्षण, आरोग्य आणि सेवेमध्ये स्थापनेपासून अविरतपणे कार्यरत आहे. जैन समाजाची प्रतिनिधी संस्था असलेल्या या संस्थेचा प्रत्येकाने सभासद व्हावं असं आवाहन केलं. नांदणी येथील पूजेसाठी दक्षिण भारत जैन सभेच्या वतीने संपूर्ण सहयोग राहील. नांदणी पूजा महोत्सव समितीच्या वतीने हिरक कलश, सुवर्ण कलश, रजत कलश आणि रयत कलशांचं वितरण होत असून श्रावक श्राविकांनी यातील कलश घेऊन पुण्य संपादन करावं असं आवाहन श्री रावसाहेब पाटील यांनी केलं. सुरुवातीला मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. नांदणी मठाचे ट्रस्टी प्राध्यापक अप्पासाहेब बगाटे यांनी मठ आणि पूजा महोत्सवातील सर्व कार्यक्रमांचं नियोजन व स्वरूप विशद केलं. पूजा महोत्सवाचे कार्याध्यक्ष श्री सागर शंभू शेटे यांचंही मनोगत झालं. यावेळी व्यासपीठावर सभेचे सांगली विभागाचे उपाध्यक्ष शशिकांत राजोबा, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर चंद्रकांत चौगुले उपस्थित होते. वीर सेवा दलाचे सेक्रेटरी श्री अजित भंडे यांनी आभार मानले. या बैठकीत सांगलीसह नांद्रे, समडोळी, दुधगाव, कुपवाड, माधवनगर, शिरगाव कवठे गावातील मंदिर ट्रस्टी यांच्यासह शांतीनाथ नंदगावे, कमल मिंचे, अनिता पाटील, अंजली कोले, अरुणाताई पाटील, गीतांजली उपाध्याय, doctor Narendra Khade, advocate SP Magdum, advocate Kuber Shedbale, Jineshwar Patil, Baban Thote, Amol Patil, Prashant Avadhoot, Prakash Magdum, Balasaheb Pallakhe, Ravindra Khot आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
स्वस्ति श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या अधिनेतृत्वाखाली आणि दक्षिण भारत जैन सभा यांची संयुक्त सभा आज या ठिकाणी संपन्न झाली. 1 जानेवारी 25 ते 9 जानेवारी 25च्या दरम्यान नांदणी येथे प्रत्येक 12 वर्षांनी संपन्न होणारी ही पंचकल्याणिका व महामस्तकाभिषेक महोत्सव संपन्न होत आहे. या निमित्ताने जवळजवळ 100पेक्षा जास्त साधू त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्याचबरोबर दररोज 1 लाखापेक्षा जास्त श्रावक श्राविका उपस्थित राहतील अशा प्रकारची एक अपेक्षा आहे. तर एक दक्षिण भारतामध्ये होणाऱ्या श्रवणबेळगोळच्या नंतर सर्वात मोठी पूजा नांदणी येथे संपन्न होती आहे आणि या सभेच्या निमित्ताने, मस्तकाभिषेकाच्या निमित्ताने कलशाची निर्मिती करण्यात आलेली असून हिरक कलश, सुवर्ण कलश, रजत कलश आणि रयत कलश याप्रमाणे 4 कलश त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. तरी याचा जास्तीत जास्त लाभ श्रावकांनी त्या ठिकाणी घ्यावा आणि संपूर्ण मस्तकाभिषेकाचा जो काही महामहोत्सव आहे हा सानंदपणे संपन्न करावा अशा प्रकारची ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
जिनसेन भट्टारक यांच्या आधिपत्याखाली असलेल्या 743 गावाचं पंचकल्याण प्रतिष्ठा महोत्सव नांदणी येथे पार पडत आहे. खरं तर तीर्थंकर मुनिसुव्रतनाथ दिगंबरांची 21 फुटाची उंच मूर्तीचं, पद्मासन मूर्तीचं आणि चक्रेश्वर मंदिरचं असं या दोन्हीचा पंचकल्याण महोत्सव 1 जानेवारीपासून 9 जानेवारीपर्यंत होणार आहे. यासाठी भट्टारक महाराज या निमित्तानं आज सांगलीमध्ये सर्वांना निमंत्रण देण्यासाठी आले होते. यावेळेला या सर्व भागातील लोकांनी या पंचकल्याण पूजेमध्ये सहभागी व्हावं आणि आपले धनराशीसुद्धा ह्या निमित्तानं द्यावं असं ह्या निमित्तानं आवाहन करण्यात आलेलं आहे. यावेळेला <clears throat> सागर शंभूशेट्टी सर असतील, आमचे भगाटे सर असतील, चिपरे वकील आहेत, अजित बंडे आहेत, मी सर्वांनीच या निमित्तानं सर्व समाजाला आवाहन केलेलं आहे. दक्षिण भारत जैन सभेच्या जेवढ्या काही शाखा आहेत, शाखेच्या मार्फत या पंचकल्याण पूजेसाठी सर्व गावातली लोकांनी उपस्थित राहून ही चांगली भव्य दिव्य पंचकल्याण पूजा पार पाडावी असं मी दक्षिण भारत जैन सभेच्या चेअरमन या नात्यानं सर्वांना आवाहन करत आहे.